माझे बाबा असं नेहमी म्हणतात की कसं जगलो याला महत्त्व आहे. जगण्याला कितीही जगण्याला काही महत्त्व नाही आहे, पण कसं जगलो याला महत्त्व आहे. तर दोन वर्षापूर्वी आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. बाबांनी आता म्हणलं की नाही का, संघर्ष खूप सारा संघर्ष मी यांचा दोघांचा पाहिला, पण त्या संघर्ष संघर्षाची सुरुवात करण्याचं धाडस जे आहे ते तुमच्यामुळं आम्हाला मिळालं. तुमच्या तुमच्या दोघांमुळं, आईबाबांमुळं, दोघां चौघांमुळं आम्हाला हे धाडस मिळालं आणि त्यामुळं आम्ही हा निर्णय घेऊ शकलो. आमचे पाय म्हणजे जमिनीवर पक्कपणे रोवण्याचं काम तुम्ही तुम्ही दोघांनी पण, दोन्हीही आईबाबांनी केलेलं आहे आमच्या याच्यामध्ये. तुम्ही खूप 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 जगावेगळे आहात. कोणीच असा विश्वास आपल्या लेकरांवर टाकत नाही, कोणीच नाही टाकत की लग्नानंतर काहीतरी करून दाखवतील गड्या. पण तुम्ही तुम्ही जगावेगळे आहात. तुम्ही एक पाठी पाठीवर आम्हाला एक मायेचा हात आम्हाला आमच्या दोघांच्या पाठीवर ठेवला आणि एक ढाल बनून कोणतंही कितीही मोठं संकट जर आलं तर ढाल बनून सांभाळलं. अतुलचा एक रिझल्ट गेला होता, काही नाही होत अक्षू, काही नाही होत, चल जाऊ दे, दुसऱ्या दुसऱ्यांदा आपण प्रयत्न करूया असं म्हणत म्हणत आम्ही एक म्हणजे परीक्षाचे हे जे टी ई टीची जी आहे अभ्यास ते केला. नाहीतर जर समजा आता लग्न झाल्याच्या नंतर लग्न झाल्याच्या नंतर जर समजा असं रिझल्ट येत नसतील तर ती तर मोठी भयानक. आता जर समजा म्हणजे लग्न होण्याच्या पूर्वीची जी गोष्ट सांगायला मी तुम्हाला की आता एखादा मुलगा एम पी एस सीचा अभ्यास करत असेल तर कधी लागतं, कवा लागतं तू, पोरगी पोरीला पण म्हणलं जाते असं, तू कवा लागतं आता चल तुझं लग्न करून टाकावं लागेल, मुलीला असं म्हटलं जाते. आणि मुलाला पण क किती दिवस पैसे पुरवायचे आम्ही तुला असं म्हटलं जाते. पण आईबाबांनी दोघांनीही आम्हाला असा कधीच म्हणजे उणीव जाणू जाणू दिली नाही आणि आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं टाकले आणि आम्हाला लढण्याचं, आम्हाला स्ट्रगल करण्याचं, आम्हाला एक भरारी घेण्याचं बळ त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला अशा शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देते. आणि अतुलला पण हॅपी ॲनिव्हर्सरी सांगते माझ्याकडनं. आणि सुरक्षा आणि अजिंक्य याचे पण आभार मानते मी. आपण जाऊ दे, ठीक आहे, आता इथपर्यंत मतभेद होते, आपण इथपर्यंत काय म्हणतात बालिशपणाने कदाचित हे झालं असेल आपल्याकडनं, चुका झाल्या असतील, तर आता आपण नीट राहूया. इथून पुढे सांगूत आपण, मी हे करायले आता इथून पुढे आपण खूप चांगलं राहू, कारण आपला एक परिवार आहे. आपण आपल्या जे परिवारातले एक एक सदस्य जर कमी झाले तर काय होणार, हं? तर काय होते तर त्याची पॉवर कमी होते की नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांनी मिळून आपल्याला एक जे बाबांचं जे काम आहे आपल्या, तर ते वालं काम आपल्याला पुढे न्यायचं आहे, खूप मोठं करायचं आहे ते. आणि हे आपल्याला हे जे संतागारचा वसा असू दे, संथागार आपल्याला अनाथ अनाथालय काढायचं, नर्मदा माया अनाथालय काढायचं आहे, तर तो वसा आपण खूप पुढे घेऊन जाऊया. इथे मी एवढं बोलून थांबते आणि सगळ्यांना thank you.